वैकुंठवासी कैलासवासी आमचे रामभाऊ पाटील वा दांडगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या तिन्ही चिरंजीवांनी म्हणजे आमचे अशोक दादा आहे, आमचे कैलास दादा आहे आणि आमचे विलास दादा आहे. मला आदर्श वाटतंय महाराज, कुटुंबही आदर्श आहे. ज्या बापाने या तीन रत्नांना जन्माला घातलंय. मी आतापर्यंत असे अनेक बाप पाहिले की त्यांनी दारूपायी जमीन विकलेली आहे महाराज. असे काही काही बाप पाहिले की त्यांनी राजकारणासाठी जमीन विकलेली आहे. असे काही काही बाप पाहिले की लोकांच्या पोरीपेक्षा माझ्या पोरीचं लग्न चांगलं झालं पाहिजे, लोकांची जिरवण्यासाठी स्वतःची जमीन विकलेली आहे महाराज. पण महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा काही बाप आहे की आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी ज्या रामभाऊंनी आपली सर्व जमीन विकली, म्हणून मी आदर्श नाव त्यांना दिलंय महाराज. एक सांगू का तुम्हाला, खरं कुटुंब घडवायचं कसं? आज तिन्ही मुलं तिन्ही क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत. मला असं वाटतं आमचे विलासदादा आणि त्यांची पत्नी सिंगापूरला एक चांगल्या कंपनीमध्ये काम करत आहेत आणि आमचे अशोक दादा हे तर सी ओ आहेत, तेही चांगलं कार्य करत आहेत. आणि आमचे कैलास दादा, खरं सांगू का महाराज, आज हे सगळं नियोजन, हे सर्व मंडप, हे सगळं ऐश्वर ज्यावेळेस आमचे रामभाऊ पाहत असतील, ते ज्याही ठिकाणी असतील, वैकुंठात असतील, स्वर्गात असतील, जिथं असतील त्या ठिकाणून ज्यावेळेस पाहत असेल तर त्यांच्याही डोळ्याला धारा लागल्या असेल. तेही विचार करत असेल किती भाग्यवान बाप आहे मी, की गेल्यानंतर सुद्धा माझ्या कुटुंबियांनी माझं एवढं सुंदर गुणगौरव केलाय. खरं सांगू महाराज, माणसाच्या जीवनातला बाप गेला की मनुष्य पोरका होतो महाराज. आपला बाप म्हातारा असू द्या आणि नुसता घरात जरी बसला असला तरी तो घराचा आधार वडे महाराज. सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मीडियावाल्यांनी प्रश्न केला, सचिनजी कसं वाटतंय तुम्हाला? सचिन सांगतोय, आज मी क्रिकेट विश्वातील सगळ्यात मोठा व्यक्ती आहे, माझ्यासारखा क्रिकेटर याच्या अगोदरही झाला नाहीये आणि माझ्यासारखा क्रिकेटर याच्या नंतरही होणार नाहीये. मास्टर बास्टर सचिन तेंडुलकर म्हणून अख्खं विश्व माझी ओळख सांगतंय. पण सांगू तुम्हाला, हा सगळा आनंद पाहण्यासाठी, हे सगळं सुख पाहण्यासाठी, हे सगळं ऐश्वर पाहण्यासाठी माझे वडील रमेश तेंडुलकर जिवंत असते तर मला अजून बरं वाटलं असतं. अरे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे राजे झाले गड्यांनो, सर्व किल्ले माझ्या राजाच्या ताब्यात आहे. बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर माझा राजा विराजमान आहे. सोन्याचं मुकुट माझ्या राजाच्या डोक्यामध्ये असताना राजा रडायला लागला. माझे जिजाऊ साहेबांनी प्रश्न केला, राजे काय झालं रडायला तुम्हाला? तुम्ही या महाराष्ट्राचे राजे आहात, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तुम्हाला बसण्यासाठी आहे, हिरे माणिक मोती नौकर चाकर सगळ्या काही गोष्टी, मग रडता का? त्यावेळेस रडता रडता जनतेचा लाडका राजा आपल्या आईला सांगत होता, आई मी या महाराष्ट्राचा राजा आहे, सर्व किल्ले माझ्या ताब्यात आहे, बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर मी विराजमान आहे, सोन्याचं मुकुट माझ्या डोक्यामध्ये आई, पण हे सगळं सुख पाहण्यासाठी, हा सगळा आनंद पाहण्यासाठी तुझ्या डोक्याचं कुंकू माझा शहाजी, माझा बाप शहाजी राजा जर जिवंत असता तर मला अजून बरं वाटलं असतं. म्हणून एक सांगू का महाराज तुम्हाला, ज्या दिवशी जीवनातला बाप जाईल त्या दिवशी जीवनातला आधार वड जाईल. दोन गोष्टी लिहून ठेवा काळजावर माझ्या.
दोन गोष्टी परमार्थ करणाऱ्या माणसाने पाप करायला भेलं पाहिजेत एक, आणि संसार करणाऱ्या माणसाने आपल्या बापाला भेलं पाहिजेत. बस, जीवनामध्ये तुम्हाला दुसरं काही करायची गरजच नाही महाराज. एवढं सुंदर शिक्षण आपल्या लेकरांना द्यावं. माझ्या मुलांचा शिक्षणासाठी बाहेर गावी जावं लागलं, त्यांना अडचण निर्माण झाली, म्हणून गावातल्या कोणत्याही मुलाला ती शिक्षणाची अडचण निर्माण होऊ नये, ती चळचळ त्यांना भासू नये, म्हणून एवढी सुंदर शाळा बांधण्याचा संकल्प सुद्धा हा त्यांचाच होता. म्हणून आदर्श माणसाच्या पुण्यतिथीनिमित्त या सर्व दांडगे कुटुंबियांनी सुंदर असा हा आदर्श कार्यक्रम ठेवलाय. मी जाता जाता फक्त एवढंच तुम्हाला ज्ञात करेल गड्यांनो, पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं खरीद सकते आप लोग. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून वयस्कर मंडळीला माझी विनंती बाबांनो, पोरांसाठी धुरे कोरण्यापेक्षा, पोरांसाठी एफड्या करून ठेवण्यापेक्षा, पोरांसाठी सगळ्यात मोठं जर धन काय असेल तर संस्कार आहे. संस्कार मुलांसाठी कमवून ठेवा. पोरांना स्वतःच्या पायावर उभं राहायची अक्कल द्या, म्हणजे दुसऱ्या समोर हात पसरायची वेळ त्यांच्या जीवनामध्ये येणार नाही. असं सक्षम कुटुंब तयार करण्याची जबाबदारी प्रत्येक बापाची या जगामध्ये आहे. आणि तो आदर्श या गावामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये जर कोणी करून दाखवला असेल तर आमचे रामभाऊ पाटील व दांडगे यांनी करून दाखवला आहे. आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वच मंडळी इथे उपस्थित आहात.